नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठातर्फे शेतकरी शिवसंवाद यात्रा सुरू केली आहे. या यात्रेदरम्यान पाचोरा भडगाव vidhansabha मतदारसंघात वैशाली सूर्यवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून गावागावामध्ये शेकडो कार्यकर्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश करत आहेत. यात महिला तरुणांचा समावेश आहे. तर शिवसेना उबाठा गटातर्फे शिवसंवाद यात्रा सुरू असून यात शेकडो तरुण व महिला प्रवेश घेत आहेत. यानंतर शुक्रवारी रात्री भडगाव तालुक्यातील कनाशी सह परिसरात कनाशी, चिंचपुरे, सार्वे, नालबंदी, तांडा, पंढरत आणि बोरोडे या सहा गावातील कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. या सर्वांचे वैशाली सूर्यवंशी यांनी स्वागत करत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आगामी vidhansabha निवडणुकीत बळ कमी न पडता तयारीला लागावे असं आवाहनही वैशाली सूर्यवंशी यांनी केलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.